गेल्या वर्षी भारताने पाकिस्तानमध्ये घुसून केलेल्या सर्जिकल स्ट्राईक विषयी सगळीकडे चर्चा सुरू होती, पण आता अमेरिकेतलं एक वृत्तपत्र हफिंग्टन पोस्टने अशी माहिती दिली, अशी बातमी छापली, असा दावा केलाय की या आधीही सर्जिकल स्ट्राईक भारताने केला होता. 2002 सालच्या जून महिन्यामध्ये एक असा सर्जिकल स्ट्राईक झाला होता, असा दावा या वृत्तपत्राने केलेला आहे. 2002 मध्ये भारतामध्ये अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं, संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस होते आणि हा जो सर्जिकल स्ट्राईक झाला होता त्याचं नेतृत्व फ्लाईट लेफ्टनंट राजीव मिश्रा यांच्याकडे देण्यात आलं होतं. जून 2002 मध्ये सर्वात आधी श्रीनगर जवळच्या सीमेवरती भारतीय जवानांना उतरवण्यात आलं. या जवानांनी पाकिस्तानच्या सीमेमध्ये जाऊन तिथल्या पाकिस्तानी सेनेच्या बंकर्सची माहिती लेझर गायडन्स सिस्टीमच्या आधारे भारतीय हवाई दलाला पोहोचवली आणि भारतीय हवाई दलाने मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली हे बंकर्स उद्ध्वस्त केले, असा दावा या वृत्तपत्राने केलेला आहे. याविषयी अधिक माहिती तुम्ही वाचू शकता loksatta.com वर.